आज माझ्याबरोबर असे एक दिग्दर्शक आहेत की ज्यांचं नाव आणि उत्तम नाटक असं एक समीकरण बनलेलं आहे. मी बोलते राजेश देशपांडे यांच्याबरोबर. आणि आता उन्हाळ्याची सुट्टी पडली आहे, मुलांसाठी ते काही नवीन काहीतरी प्रयोग घेऊन आलेत, आपण त्यांच्याकडून जाणूया. राजेशजी, नवीन नाटक आहे, काय सांगाल त्याबद्दल?
अंजू उडाली भुर्र हे प्रेरणा थिएटर्स निर्मित चित्रा पावसकर सादर करीत आहेत. अशोक पावसकर आणि डॉक्टर सलील सावंत यांनी निर्मिती केली आहे नाटकाची. आणि नरेंद्र बल्लाळ हे लेखक आहेत आणि 55 वर्षांपूर्वी हे नाटक रंगभूमीवर आलं होतं, तेव्हा इला भाटे त्याच्यात अंजूची भूमिका करत होती. तेव्हा खूप नाटक हे गाजलं होतं. आता ते पुन्हा 55 वर्षानंतर, म्हणजे हे नाटक जेव्हा आलं होतं तेव्हा माझा जन्म पण झाला नव्हता, ते करण्याची मला संधी मिळते. आणि आत्ताच्या काळानुसार त्याच्यात काही बदल केले आहेत. तेव्हा नाटकात गाणी नव्हती, नृत्य नव्हती. आता आम्ही गाणी, नृत्य सगळं टाकलेलं आहे. आणि आत्ताच्या बालप्रेक्षकांना काळाप्रमाणे जी मुलं बदललेत, त्यांची मानसिकता बदलली, त्यांच्या हातात मोबाईलमुळे अख्खं जग आलं आहे, तर त्यांना आवडेल असं, त्यांच्या पालकांनाही आवडेल असं हे नाटक आम्ही केलेलं आहे. या नाटकाचं नेपथ्य संदेश बेंद्रे, जे आत्ता मराठीतले आघाडीचे नेपथ्यकार आहेत, त्यांनी केलेलं सुंदर नेपथ्य आहे. अगदी दृष्ट लागावी म्हणतो ना आपण, पडदा उघडल्यावर नेपथ्याला टाळी येते, तर तसं नेपथ्य संदेशने केलं आहे. श्याम चव्हाण ही आघाडीची प्रकाश योजना केली, त्यांनी उत्तम प्रकाश योजना केली. तुषार देवलने याचं संगीत केलं, जो हवा येऊ देमध्ये सगळ्यांना हसवण्यात त्याचाही वाटा असायचा. आणि सिद्धेश दळवी एक तरुण कोरिओग्राफर मित्र आहे आमचा, त्यांनी छान नृत्य बसवले सगळे. आणि कलाकार अंकुर वाढवे आहे, सगळ्यांना माहितीच आहे, धमाल करतोय, धमाल करतोय नाटकात. पूर्णिमा आयरे आहे, पूर्णिमा आयरे चेटकिणीचा रोल करते, ती घाबरवते पण आणि मजा आणते नाटकात. बाकी स्कंदा गांधी नावाची एक नवीन मुलगी आहे, खूप गोड गोंडस मुलगी आहे, ती अंजूचा रोल करते. आणि अशी एक छान टीम बनवून आम्ही बालप्रेक्षकांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी सुद्धा, कारण होतं काय की बालनाटकाला बऱ्याचदा असं होतं, होऊ शकतं की मुलं एन्जॉय करतात पण पालक मुलांबरोबर आले मोबाईलकडे बघत राहतात, तर तसं हे नाटक बघताना होणार नाही. त्याची आम्ही काळजी घेतलेली आहे की पालकही तेवढंच हे नाटक एन्जॉय करतील, त्यातली गाणी गुणगुणत घरी जातील, डान्स ती मुलं घरी गेल्यावर डान्स करतील असेच डान्स बसवलेले आहेत. आणि फक्त सुट्टीपुरतं नाही, हे नाटक आपण नियमित जे प्रयोग होणार आहे. आणि आमच्या निर्मात्यांनी पहिले 3 प्रयोगाला पालकांसोबत येणाऱ्या 2 10 वर्षाच्या खालील मुलांना विनामूल्य तिकिटाची सवलत दिलेली आहे, पहिले 3 प्रयोग. तर ह्या 20 एप्रिलला आपलं नाटक दीनानाथ नाट्य मंदिर पार्ले येथे 11 वाजता शुभारंभ होतो. त्या दिवशी 4 वाजता वाशीला आहे आणि नंतरचे सलग प्रयोग आहेत शिवाजी मंदिरला, पुण्याला, नाशिकला. तर माझी विनंती आहे सर्व मराठी रसिक प्रेक्षकांना की ह्या नाटकाला या, तुम्हाला एक खूप छान आनंद मिळेल आणि पुन्हा पुन्हा हे नाटक बघावं असं वाटेल, याची आम्हाला खात्री आहे.
बरं, तुम्ही म्हणाल की 55 वर्षापूर्वी हे नाटक आलेलं आहे, तर 55 वर्ष आणि आताचा काळ बरंच पाणी पुलावरून गेलेलं आहे. तर काय काय चेंजेस संहितेमध्ये केले गेले?
मुळात 55 वर्षाचा काळ, त्याच्यापेक्षा करोनाची 2 वर्ष, त्याच्यानंतर जे बदललं जग ते खूपच बदललं. कारण करोनाच्या काळात मुलं ऑनलाईन शिक्षण सुरू झालं, ऑनलाईन बघायला लागले अनेक गोष्टी, OTT सारखे प्लॅटफॉर्म आले, त्याच्यावर मुलांना खूप जगातलं बघायला मिळतं. त्याच्यामुळे काही तात्कालिक गोष्टी संदर्भ याच्यात टाकावे लागले, गाणी, सेट आणि एक कुठे ना प्रोडक्शन व्हॅल्यू आमच्या निर्मात्यांनी काहीच कमी पडू दिलं नाही. कारण मुलांना आता एवढं भव्य दिव्य बघायला मिळतं, तर ते मराठी नाटकात जर बघायला नाही मिळालं तर मुलं येणार नाही, तर प्रेक्षकच येणार नाही. की आपण गोष्ट तर चांगली आहे, पण त्या गोष्टीबरोबर त्यांना एक त्याला म्हणतो आपण एक छान ट्रीट, व्हिज्युअल ट्रीट पण मिळाली पाहिजे. चांगलं संगीत, चांगला साऊंड, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि संहितेत कथा तीच ठेवून, पटकथा तीच ठेवून संवाद काही बदललेले आहेत. कारण परत ते मुलांना हसवणारे पण पाहिजे, घाबरवणारे पण पाहिजे. म्हणजे ज्या भावना मुलांना यायला हव्या, नवरस म्हणू आपण, त्या नवरसात एक नवरसपूर्ण कलाकृती असली की ती आवडते प्रेक्षकांना. तर तो सगळा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. मूळ ढाच्याला कुठेही धक्का न लावता नाटकाच्या, कारण मोठ्या नरेंद्र बल्लाळासारख्या मोठ्या लेखकांनी लिहिलेलं नाटक आहे, तर त्याच्यात फक्त संवादात आम्ही काही बदल करावे लागले, कारण काळच इतका बदलला आहे, त्याची गरज आहे म्हणून ते केलेली आहे.
बरं, आता एक काळ होता की मोठ्यांची नाटकं चालत होती, बालनाट्य चालत होते, ते सुवर्ण काळ होता. पण आता तो काळ परत गायब झाला आहे. काय तुमचं ऑब्झर्वेशन?
नाही, मला नाही असं वाटत. आता तुम्ही फक्त पूर्वी बालनाट्य सुट्टीपुरती यायची, सुट्टीपुरती येणारी बालनाट्य त्या काळात तेवढी चालायची, आणि तिकीट दर कमी होता, त्यांचा थिएटर भाडं त्यांना कमी होतं. आता तसं नाही राहिलं. आता जी बालनाट्य चालू आहे ती रेग्युलर बेसिसवर चालू आहे, इतर व्यावसायिक नाटकांसारखी, म्हणजे तुम्ही अलबत्या गलबत्या म्हणा, आजीबाई जोरात म्हणा, आणि आमचं अंजू उडाली भुर्री आम्ही त्याच धर्तीवर बनवलेलं आहे. तर बालनाट्य चालत नाहीत असं नाही आहे. मुळात आता झालंय असं की शनिवार रविवार आणि सुट्टीच्या दिवसापुरती रंगभूमी राहिलेली आहे.
हो.
पूर्वी कसं, पूर्वी लोक रोज प्रयोग व्हायचे, 3-3 प्रयोग व्हायचे आणि लोक येत होते. आता लोकांची लाईफस्टाईल बदलली आहे, त्यांच्या जॉबच्या वेळा बदलल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांना वेळच मिळत नाही इच्छा असून सुद्धा. पण नाटकं चालले आहेत. मराठी नाटकं तर कोरोनानंतर मराठी चित्रपटसृष्टी तर मला चिंता वाटते, पण मराठी नाटकांची नाही. आज एवढी नाटकं येतात आणि सगळी चालली आहेत. तुम्ही बघत असाल तर वर्तमानपत्राची 2-2 3-3 पानं भरून जाहिराती येतात, म्हणजे प्रेक्षक आहेत आणि ते येत आहेत. फक्त तुम्ही ना त्या दर्जाचं नाटक दिलं पाहिजे, ती क्वालिटी दिली पाहिजे, प्रोडक्शन व्हॅल्यू दिली पाहिजे, आणि ती आम्ही देतो, प्रामाणिकपणे देतो. आता प्रेक्षकांना ती आता जबाबदारी त्यांची आहे, आम्हाला तारून नेण्याची, खांद्यावर उचलायची, आम्हाला प्रोत्साहन देण्याची.
मी एका मोठ्या ॲक्टर बरोबर बोलत होते काही महिन्यांपूर्वी आणि तो बालनाट्य बाल कलाकार म्हणून तो पुढे आला, टीव्ही करत तो पुढे गेला, आता तो मोठा ॲक्टर आहे. आणि त्याचं म्हणणं असं पडलं की बाल प्रेक्षकांसाठी आपल्याकडे कॉन्टेंट तयार होत नाही. तुम्ही ॲज अ दिग्दर्शक म्हणून काय सांगाल, काय करायला पाहिजे किंवा काय कमी आहे की बाल प्रेक्षकांना दुर्लक्षित केलं जातं?
नाही, मला असं वाटत नाही. कॉन्टेंट आपल्या साहित्यात खूप आहे बालप्रेक्षकांसाठी, फक्त तो कलाकृतीत आणायला पाहिजे आणि कालसुसंगत त्याच्यात बदल करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, बालनाटक हे मराठी रंगभूमीचा पाया आहे. बालनाटकात बालकलाकार तर येतातच, ते मोठे होतात, पण प्रेक्षक तयार होतात. ते भावी पिढीचे प्रेक्षक असतात, ते बालनाटकात तयार होतात, त्यांना नाटक बघायची सवय लागते. आणि ही मराठी संस्कृती भाषा टिकवायची असेल तर मराठी नाटक टिकवायला हवं. मराठी नाटक टिकवायचं असेल तर बालनाटकं चालायला हवी, कारण ते संस्कार लहानपणापासून त्याची आवड निर्माण होते. आणि आपल्या साहित्यात किती चांगलं चांगलं लिहिलं गेलेलं आहे लहान मुलांसाठी, ते फक्त नवीन याच्यात जरा आणावं लागेल, आपल्याला फॉर्ममध्ये आणावं लागेल की आत्ताच्या मुलांना आवडेल. म्हणजे आताची मुलं खूप प्रगल्भ झालेली आहेत. म्हणजे आमच्या पिढीतल्या 8-9 वर्षाचे आम्ही जेव्हा होतो तेव्हा आम्हाला काहीच कळत नव्हतं. आत्ताच्या 7-8 वर्षाच्या मुलांना आपल्यापेक्षा जास्त कळतं. टेक्नो सेवी झाले, त्यांना कंटेंट कळतो, त्यांना पटकन सगळ्या गोष्टी ग्रास्प करतात. तर त्याचाही विचार करायला पाहिजे. आपण जुन्या पद्धतीची बालनाट्य केली तर आताच्या मुलांना नाही आवडणार. आणि त्याचा सगळ्याचा विचार करून मी या नाटकात तसे बदल केले.
राजेशजी, तुमचं नाव म्हटलं की दर्जेदार नाटकं आणि तुमचं एक समीकरणचं झालेलं आहे, तर वेगळा काही प्रयोग करावा, वेगळं काही माध्यम, वेगळं काही प्लॅटफॉर्म निवडावा आपल्या कलाकृतीसाठी असं नाही वाटत का?
नाही, म्हणजे कळलं नाही, तुम्ही फॉर्म म्हणताय का नाटकाचा?
हां, नाही नाही, फॉर्म नव्हे, म्हणजे तुम्ही आणि एक नाट्य दिग्दर्शक एक समीकरण झालेलं, पण एक वेगळं म्हणजे सिनेमा दिग्दर्शक किंवा वेब सिरीज किंवा असं वेगळं काही करावं, मालिका.
नाही, मी ॲक्च्युली हो, मी जवळपास 30 एक मालिका केल्या. त्याच्यात बऱ्याच सगळ्या गंगूबाई नॉन मॅट्रिक होती.